मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नर्मदा शिव नर्मदा पुराण, श्री नर्मदा पुराण. तर बरेच काही भाग आपले आले, आतापर्यंत 27 भाग आपण श्रवण करून चुकलो आहोत. तर आजचा 28वा भाग आहे. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. नर्मदा हे नामस्मरण पण केल्याने सर्व पापांचे नाश करते. नर्मदा नदीचे नुसते श्रवण पठण केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि नर्मदा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होते. नर्मदा हे नामस्मरण आपल्याला अतिशय पुण्यफलदायी करणारे आहे. तर आज या पुराणामध्ये नर्मदा नदीचे 108 नावं कुठली आहेत तर त्याचा उल्लेख आलेला आहे आणि मग पुढे आपण कथा ऐकूया. तर नर्मदा नदीचे 108 नावं. ओम नीतिबिन्याय नमः, ओम नीतिबी नमः, ओम निर्धाराय नमः, ओम निर्धुती नमः, ओम निर्धुआय नमः, ओम निष्ठुरी नमः, ओम नायक कामगाय नमः, ओम नभोरूपाय नमः, ओम नवेशिये नमः, ओम नागरीये नमः, ओम नागरात्माय नमः, ओम नारीतिप्रियाय नमः, ओम निर्भिकाय नमः, ओम निशकलेश्वराय नमः, ओम नरेशपालिनीये नमः, ओम नायिकाय नमः, ओम नागास्ताय नमः, ओम नागापारसवार्ये नमः, ओम नागेंद्रमणिनी नमः, ओम नागाय नमः, ओम नादेशी नमः, ओम नर्मभाषिणी नमः, ओम परमपरमेशी नमः, ओम प्रशासनाय नमः, ओम पोषिणी नमः, ओम पवित्राय नमः, ओम पाविनी नमः, ओम पद्याय नमः, ओम पादुकाय नमः, ओम पादकेचरी नमः, ओम पोषिणी नमः, ओम पोषिकाय नमः, ओम पूर्वबिकाय नमः, ओम पंचम्यै नमः, ओम पंचिताय नमः, ओम पंचाल्यै नमः, ओम परमेश्वरी नमः, ओम पक्षधार्यै नमः, ओम पक्षेशी नमः, ओम दक्षिणिने नमः, ओम परमात्मके नमः, ओम पंचार्यै नमः, ओम पिनचार्यै नमः, ओम पिंगाय नमः, ओम पिंगलाय नमः, ओम विकवल्लभाय नमः, ओम पीकरूपधराय नमः, ओम पित्राय नमः, ओम पिकेशाय नमः, ओम पिकाशशिन्यै नमः, ओम पाशप्रेताय नमः, ओम पशुराताय नमः, पुरंदराय नमः, ओम परुहुताप्रियाय नमः, ओम पद्याय नमः, पद्यमालाविभूषणाय नमः, पापसंतराशिने नमः, पापेतपातिनी नमः, पंकेजेश्वरी नमः, पंकजाश्यै नमः, पराभूत्यै नमः, पथिनी नमः, परशमोहकारिणी नमः, पराश्यै नमः, परहत्र्यै नमः, पथ्रिशाय नमः, पतिप्रियाय नमः, पथिरताय नमः, परसमये नमः, परेश्यै नमः, परहत्र्यै नमः, परब्रह्मस्वरूपिणे नमः, पराचरताय नमः, पापपदमेश्यै नमः, पदराम सर्वविद्यानामाय नमः, पापपाशाविनिशिने नमः, पदप्रती नमः, पथराथाय नमः, पनिनताय नमः, गुद्रसंदवदिने नमः, पृकिका विशालाक्षाय नमः, पुनराधरणा पुनरै नमः, ओम पूतनाय नमः, पुत्रपाल्यै नमः, पुरुषार्थप्रसादिने नमः, पापस्ताय नमः. पापदामिने नमः. पंतपग्जा सेविताय नमः. फलदाय नमः. फलरूपियै नमः. फेशियै नमः. फलारदान्यै नमः. ओम फुंकार्यै नमः. फणिपाल्यै नमः. ओम फणेश्यै नमः. पात्रगेश्वर्यै नमः. फुतारार्यै नमः. ओम फलादाय नमः. ओम फेर्यै नमः. ओम फलिष्यै नमः. फलपिशान्यै नमः. फडकाराय नमः. फनदर्शनाय नमः. ओम फालुनी नमः. तर अशी ही नर्मदा नदीचे 108 नावं होती. जो कोणी या नर्मदा नदीचे 108 नावांचं स्मरण, श्रवण, पठण करतो तरी पण त्या 108 नद्यांमध्ये स्नान केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होते. तर आता आपण प्रभास तीर्थ महात्म्याचे वर्णन ऐकणार आहोत. आता आपण नर्मदा नदीचे 108 नावं कुठली होती त्याचे नामस्मरण, श्रवण, पठण केले. मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, या प्रभास तीर्थाचे महात्म्याचे वर्णन कसे कसे करावे आणि कसे केले आहे? मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर त्रैलोक्यात विख्यात स्वर्गाच्या उत्तम सोपानासम उत्तम प्रभासेश्वर तीर्थात जावे. राजा युधिष्ठिराने विचारले, हे पूज्य, प्रभास क्षेत्र अतिफलदायी स्वर्ग सोपान दर्शनीय कसे झाले? हे संक्षिप्त वृत्त. उग्र तप करून श्री शंभू महादेवाची आराधना केली. वर्षभर तिने वायूचे सेवन केले. पुन्हा एक वर्ष ती ध्यानमग्न राहिली. हे पांडुपुत्र, तेव्हा ईश्वर म्हणाले, हे सुंदरी, तू का कष्ट करतेस? तुला जे सांगावेसे वाटते ते सांग. मी व सूर्य दोघंही एक आहोत, आम्ही भिन्न नाही. प्रभा म्हणाली, हे शंभू, पती सोडून स्त्रीचा कोणी अन्य देव नाही. मग तो सगुण असो वा निर्गुण, धनाढ्य असो वा निर्धन, प्रिय असा व द्वेष करणारा स्त्रीचे पतीचे दैवत असते. हे देवादिदेव, मी संख्यांमध्ये दुर्भाग्यामुळे जळत आहे. पतीपासून मला सुख प्राप्त होत नाही. मी अत्यंत कष्ट करत आहे. ईश्वर म्हणाले, माझ्या कृपा प्रसादाने तू सूर्यप्रिय होशील. पार्वती म्हणाली, हे परमेश्वर, जर सूर्यदेवाने आपले सुद्धा वचन मानले नाही तर या प्रभाला व्यर्थ क्लेश होईल. उमादेवीच्या वाक्याने श्री महेश्वर चिंतित झाले. तेव्हा अंधकार विनाश भुवन भास्कर आकाशातून श्री नर्मदाच्या उत्तर तटावर आले. सूर्यदेवाने विचारले, आघासूर विनाशक देव, आपण माझे कसे स्मरण केले? ईश्वर म्हणाले, सूर्यदेव, तुम्ही अति प्रेमाने प्रभादेवीचे पालन करा. पार्वती देवीने सांगितले, हे हिमनाशक, तुम्ही नित्य प्रभाच्या घरी निवास करा. समस्त निज भार्यामध्ये हे सूर्यदेव, तुम्ही हिला प्रमुख पत्नी करा. सूर्यदेवाने वचन दिले, हे श्रेष्ठ देवी, मी आपल्या आज्ञेनुसार करेन. हे ऐकून प्रभाला बोलवले नाही. ती महेश्वराला म्हणाली, हे कामदेव विनाशक उमानाथ ईश्वर, आपण निज अंशाने येथे स्थिर राहा. इथे आपण तीर्थाच्या उद्घाटनाकरता एका अंशाने स्थित राहा. हे मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, हे पांडुपुत्र, तेव्हा तेथे सर्व देवमय शिवलिंगाची स्थापना केली.
झाली आणि सर्व लोकात दुर्लभ असेच ते स्थान प्रभास क्षेत्राच्या नावाने विख्यात झाले. अन्य तीर्थ काळानुरूप फलदायी असतात, पण जे राजेंद्र प्रभास तीर्थ त्वरित इच्छेनुसार फल देणारे आहेत. हे राजा, विशेषतः माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील सप्तमीला जो उत्तम ब्राह्मणाला अश्वदान करतो तो इंद्रपद अथवा सूर्यपद प्राप्त करतो. इथे स्नान करून परमभक्तीने उत्तम ब्राह्मणाला दान द्यावे. इथे श्रेष्ठ ब्राह्मणाला गोदान देणारा स्वर्ग व सत्यलोक प्राप्त करतो. सर्वांग सुंदर श्वेतवर्णीय दुभती साधी नवजात वासरारहित घंटायुक्त श्रेष्ठ गाय दूध काढवायच्या कांस्या पात्रसहित जो उत्तम सत्पात्री ब्राह्मणाला दान देतो तो पुन्हा यमलोकाचे दर्शन करत नाही. जो परमभक्तीने देवाला स्नान घालतो तो खूप प्रलयापर्यंत उत्तम लोकामध्ये शिवलोकात राहतो. हे पांडवपुत्र, केवळ स्नानाने मनुष्याचे दुर्भाग्य दूर होते आणि जो कोणी श्रवण पठण करेल त्याचे सुद्धा दुर्भाग्य दूर होईल. जो कुलवान धन्यवान उत्तम ब्राह्मणाला वैवाहिक धर्मानुसार तीर्थक्षेत्रावर विधिपूर्वक कन्या दान करतो तो पापी असला तरी त्याचे पाप पाण्यात मिठासारखे नष्ट होते. कन्यादान हे सर्वात मोठे म्हणजे दान असते. मनुष्याचा पापसमूह कन्यादानाने नष्ट होतो. स्वामीशी द्रोह केल्याचे पाप, ठेव अपहरण केल्याचे पाप, मित्राच्या हत्येचे पाप, कृतघ्नतेचे पाप, खोटी साक्ष दिल्याचे पाप, गावात भेद निर्माण केल्याचे पाप, परस्त्री सेवनाचे पाप, व्याजाचे पाप, चौर्यकर्माचे पाप, विहीर नष्ट करण्याचे पाप, कपटाचरणामुळे उत्पन्न होणारे पाप, दांभिकतेमुळे होणारे पाप, निरर्थक वृक्षतोडीचे पाप, अगम्य स्त्रीकडे गमन केल्याचे पाप, अन्य स्त्रीवर प्रेम करून निज सुशील पत्नीचा त्याग केल्याचे पाप, ब्राह्मणाचे धन अपहरण केल्याचे पाप, विष, कुत्रा किंवा मांजरीचे वधामुळे निर्माण होणारे पाप, भूमिहरणाचे पाप, गो, ब्राह्मण, अग्नी निमित्ताने शुभकर्म दान आदी करणाऱ्याला देऊ नये अशा प्रकारे निषेध करणाऱ्यामुळे उत्पन्न होणारे पाप, हे सर्व पाप हे पांडुपुत्र कन्यादानाने निश्चितही नष्ट होते. जो कोणी कन्यादान करतो त्याचे हे वरील सर्व पाप नष्ट होतात. तो मनुष्य सूर्यलोकात राहून शुभ रुद्रलोकात जातो व तेथे 14 इंद्राच्या भोग कालापर्यंत सुख विलास अनुभवतो. जेव्हा मनुष्याचा सर्व पाप क्षय होतो तेव्हा श्री शिवशंकर भावना उत्पन्न होते. हे पांडुपुत्र, जो या प्रभास तीर्थात जातो या त्यांच्या कथा श्रवण करतो त्या सर्व तीर्थाच्या फलाची प्राप्ती होऊन अश्वमेधाची पुण्यफलाची प्राप्ती होते. विधिपूर्वक गोदान महापुण्यदायी सर्व पापांचा क्षय करणारे आहे. ते सदा उत्तम आहेत, पण विशेषतः चतुर्दशीला ते सर्वोत्तम आहेत. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या प्रभास तीर्थाच्या महात्म्याचे आणि कन्यादानाचे महत्त्वाचे वर्णन होते. तर मी ते तुम्हाला सांगितले. कन्यादानाचे दानाने सर्व पापांचे नाशच होते. कन्यादान हे सर्वात मोठे दान आहे.
मग मुनिश्रेष्ठ म्हणाले, राजेंद्र, त्यानंतर श्री नर्मदा तटावर स्थापित समस्त पापाचे विनाशक वासुकीश महादेव तीर्थात जावे. राजा युधिष्ठिराने विचारले, पूज्य गुरुदेव, श्री नर्मदाच्या दक्षिण तटावर कोणत्या कारणास्तव वासुकीशाची स्थापना झाली ते मला सांगा, विस्ताराने कथन करावे. मुनिश्रेष्ठ मार्कंड म्हणाले, एकदा श्रीशंभूने नृत्य केले. त्या श्रमामुळे उत्पन्न झालेले गंगाजल मिश्रित श्वेतबिंदू ओघळू लागले. श्री शंकराच्या मस्तकातून गळणारा घाम सर्प पिऊ लागला. ते भरतवंश राजा, त्यानंतर गंगादेवी त्या सर्पावर क्रोधित झाली. हे कुटील सर्प, तू क्षुद्र जंतू आहे, तुला अजगराची योनी प्राप्त व्हावी. वासुकी म्हणाला, मी मानतो की पापी आणि अनतिमान आहे, परंतु शिवसन्मानित माते, तू माझ्यावर अनुग्रह कर. तू त्रैलोक्य पवित्र करणारी शुभ लक्षणांनी योग्य पुण्यमय नदी आहे. संसार बंधनातून मुक्त करणारी, पीडितांचे दुःख विनाशक ईश्वरी स्वर्गद्वारी स्थित माते, तू माझ्यावर दया कर. तेव्हा गंगाने सांगितले, तू विंध्याचल पर्वतावर जाऊन श्री शंकराला प्रसन्न करण्यासाठी कठोर तप कर. त्यानंतर माझ्या आज्ञेनुसार तुला निजभावरूप स्वस्थान पुण्य प्राप्त होईल. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंड म्हणाले, तेव्हा वासुकीने उत्तम विंध्य पर्वतावर श्री शंकराच्या आराधनेस उद्युक्त होऊन तपाला प्रारंभ केला. त्याने नित्य डमरू हाती घेतलेल्या त्रिनेत्री श्री महादेवाचे ध्यान केले. शतवर्ष पूर्ण झाल्यावर जगद्गुरु भगवान श्री शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले. तेव्हा त्याच्याजवळ प्रकट होऊन श्री शंकर अत्यंत प्रिय सुंदर वाणीने म्हणाले, वत्सा सर्पा, तू माझ्या कृपेस योग्य आहेस, यथेष्ट वर माग. तेव्हा वासुकीने सांगितले, हे श्री शंकर देव, जर आपण माझ्यावर प्रसन्न आहात तर आपल्या कृपेने स्त्री निष्पाप व्हावे, तसेच सर्व पाप विनाशक एखादे तीर्थ मला सांगावे. ईश्वर म्हणाले, महाबलवान, तू कल्याणकारी श्री नर्मदा किनारी जाऊन तिच्या दक्षिण पुण्य तटावर विधिपूर्वक स्नान कर. असे सांगून श्री शंकर भगवान तेथून अंतर्धान पावले. वासुकीने सत्वर अजगराच्या रूपात श्री नर्मदा जलात प्रवेश केला. त्याच्या मार्गाने गंगेचा उत्तम प्रवाह उत्पन्न झाला. श्री सर्प श्री नर्मदा जलात निष्पाप झाला. युधिष्ठिर, तेथे श्री नर्मदात श्री शंकराची स्थापना झाली. तेव्हापासून नागेश्वर नावाने ते पापनाशक शिवलिंग प्रसिद्ध झाले. तेथे श्री शंकराला मधाने स्नान घालावे. मधुस्नानाने मनुष्य निसंशय त्वरित निष्पाप होतो. हे पार्थ, जो निपुत्रिक असतात त्यांना या संगमात स्नान करताना कार्तवीर्यास बलशाली, गुणवान, श्रेष्ठ पुत्राची प्राप्ती होते. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांनी या तीर्थात जाऊन नर्मदा नदीमध्ये स्नान करावे, म्हणजे पुत्राची प्राप्ती होते. जे निपुत्रिक असतात त्यांना पुत्राची प्राप्ती होते आणि या संगमात स्नान करताना त्यांना कार्तवीर्यास बलवान श्रेष्ठ असा पुण्य प्राप्त होतो. तेथेच उपवास करून पितृश्राद्ध करावे. हे राजकुमार, हे श्राद्ध करताना पितृगणांना नरकातून मुक्त करतात. त्यांच्या वंशातून आणि बंधातून सर्पाचे भय नसते. त्या निर्दोष कुल नागदेवाच्या कृपेने प्रसन्न राहतात. अशा तो हे राजश्रेष्ठ, तुमच्यावरील स्नेहाने मी हे सर्व तुम्हाला सांगितले. असा हा स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या नर्मदा पुराणातील नागेश्वर तीर्थाचे महात्म्याचे वर्णन होते, तर मी ते तुम्हाला सांगितले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला हे नागेश्वर तीर्थाचे वर्णन आवडले असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण